जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थांच्या वतीने दरवर्षी रक्तदान महायज्ञाचे आयोजन केले जाते. प्रतिवर्षीप्रमाणे दिनांक 4 जानेवारी 2025 ते 19 जानेवारी 2025 पर्यंत रक्तदान महायज्ञाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 11 जानेवारी रोजी ओझर प्राथमिक आरोग्य केंद्र येथे नाशिक ब्लड सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर अर्थात रक्तदान महायज्ञाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संपूर्ण निफाड तालुक्यातून भक्त परिवारातील सदस्यांसह ओझर परिसरातील नागरिकांनी रक्तदान केले. या शिबिरात 108 बाटल्यांचे संकलन करण्यात आले. यावेळी ओझर प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्राची पवार, आरोग्य सहाय्यक अनिल राठी, रवींद्र देवरे नाना, आरोग्य सहाय्यिका भारती कदम, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी पल्लवी कुलकर्णी, फार्मसिस्ट ऑफिसर सुमती ठाकूर, वळवी सिस्टर, चंदनशिव सिस्टर, उषा मावशी, प्रशिक बागुल, आरोग्य केंद्र ओझर स्टाफ यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमासंदर्भात OTVशी बोलताना मनोहर शेजवळ यांनी अधिक माहिती दिली. आजचा हा कार्यक्रम नेमका काय होता, त्या संदर्भात माहिती सांगा ना.
आपला महाराष्ट्रामध्ये महा रक्तदान अभियान, रक्तदान यज्ञ आम्ही हा संपन्न करत आहे. आमचं 1 लाख बाटल्या देण्याचं उद्दिष्ट आहे. त्यापैकी आम्हाला 50,000 बॉटल्या ह्या आम्ही फक्त सिव्हिल हॉस्पिटलमध्ये देतो आणि 50,000 बॉर्डरला देतो, सैनिकांसाठी, सैनिक आर्मी हॉस्पिटलला ते देतो. आणि ज्या 50,000 आहे सिव्हिलला, त्या गोरगरीब जनतेला याचा लाभ मिळावा, डायलिसिस, किडनीवाले आणि दुसरे काही ऑपरेशन असतात मेजर, त्याच्यासाठी गोरगरीब जनतेला झटपट रक्त मिळावं या उद्देशाने देतो. तशीच आमची संस्था ब्लड इन नीड ही कोणत्याही गरजू व्यक्तीला कोणत्याही रक्तगटाचं रक्त मोजून अर्धा ते एक तासामध्ये त्यांना दाता उपलब्ध करून देतो. कुठूनही कोणाला की ह्या व्यक्तीला ओ पॉझिटिव्ह, ओ निगेटिव्ह जे ब्लड ग्रुप पाहिजे तो दाता आम्ही त्या हॉस्पिटलला किंवा त्या ब्लड बँकेला एक अर्ध्या तासात उपलब्ध करून देतो. आणि केवळ आणि केवळ आमचा उद्देश हा की सर्वसामान्य जनतेला रक्तदानाचं महत्त्व कळालं पाहिजे. तसंच रक्ताचे गरज काय असते, आता ज्या व्यक्तीला एखादं पेशंट ऑपरेशनला हॉस्पिटलला असतं, त्या कुटुंबावरती काय प्रसंग येतो, हा प्रसंग बऱ्याच लोकांनी जवळून बघितला आमच्या संप्रदायाने. त्याच्यामुळं मग रक्तदान अभियान हा आम्ही उपक्रम चालू केलेला आहे. तरी आपल्या महाराष्ट्रामध्ये आम्हाला 1 लाख रक्तदान करण्याचं उद्दिष्ट आहे. तसंच आपल्या प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा उपक्रम चालू आहे. तर हा नाशिक जिल्ह्यातील आमचा निफाड तालुक्यातील हा दुसरा कॅम्प आहे. ओझर प्राथमिक आरोग्य केंद्र इथं हा कॅम्प आम्ही संपन्न करत आहे. तर आमचा दुसऱ्या कॅम्पमध्ये आम्हाला टार्गेट आहे 200 कुपिका रक्तदान करण्याचं, परंतु आम्ही 100+ हे 100% करणारच आहे. आणि त्यामुळे आपल्या संस्थानाचं पण नाव निघतं आणि आमच्या सेवा केंद्रातील जे भक्तगण सहकार्य करतात, तालुका कमिटी सहकार्य करते, जिल्हा कमिटी सहकार्य करते, ब्लड अँड नीड प्रमुख आहेत, तसेच आमचे सगळे मेजर, संग्राम सैनिक हे सर्व काही सहकार्य करतात आणि सगळ्यांच्या सहकार्याने हा उपक्रम चालू होतो आणि याच्यामध्ये युवांचा पण फार मोठा सहभाग असतो. तसेच जुने कार्यकर्ते आहेत, त्यांनी पण सहकार्य करून तळागाळातून ब्लड डोनेट करून ब्लड डोनर जमा केले व आम्ही इथं ह्या रक्तदानाचा उपक्रम संपन्न करत आहे. धन्यवाद.